Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझे वडील या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. माझे वडील एक शेतकरी आहेत. ते आमच्या कुटुंबातील आधारस्तंभ आहेत आणि मला त्यांचा खूप अभिमान आहे. मी त्यांच्याकडून खूप काही शिकत आहे. दररोज पहाटे उठून माझे वडील शेतात जातात. त्यांच्या कष्टामुळे आमच्या कुटुंबाचे पालनपोषण होते. ते अत्यंत मेहनती आणि समर्पित आहेत. शेतातील पिकांची काळजी घेणे, पाणी देणे, खते टाकणे या सर्व कामात ते खूप मेहनत घेतात. माझ्या वडिलांना निसर्गाची आणि जमिनीची खूप आवड आहे. ते म्हणतात की जमीन आपली आई आहे आणि तिची काळजी घेणे आपले कर्तव्य आहे. ते मला शेतातील कामे शिकवतात. सुट्टीच्या दिवशी मी त्यांच्यासोबत शेतात जातो आणि त्यांना मदत करतो. ते मला विविध पिकांबद्दल माहिती देतात, जसे की गहू, तांदूळ, भाजीपाला आणि फळझाडे. माझे वडील मला शिस्त, मेहनत आणि प्रामाणिकपणा शिकवतात. ते म्हणतात की कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही. ते नेहमी मला अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास सांगतात, पण त्याचबरोबर नैतिक मूल्य आणि माणुसकीचे महत्त्वही समजावून देतात. शेतकरी म्हणून त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, जसे की हवामानाचे बदल, पाण्याची कमी आणि बाजारातील अनिश्चितता. पण तरीही ते आशावादी राहतात आणि कठोर परिश्रम करतात. त्यांचा आत्मविश्वास आणि धैर्य मला प्रेरणा देते. आमच्या गावातील लोक त्यांचा आदर करतात. ते समाजाच्या उपक्रमांमध्येही सहभागी होतात. गरजू लोकांना मदत करणे, पर्यावरण संरक्षणाच्या उपक्रमांमध्ये भाग घेणे यासारख्या कामांमध्ये ते पुढे असतात. माझे वडील केवळ शेतकरीच नाहीत, तर माझे शिक्षक आणि मित्रही आहेत. आम्ही एकत्र वेळ घालवतो, मला गोष्टी शिकवतात आणि माझ्या प्रश्नांचे उत्तर देतात. त्यांची संगत मला आनंद देते. मी माझ्या वडिलांचा आदर करतो आणि त्यांच्यासारखा मेहनती आणि चांगला माणूस बनण्याची इच्छा बाळगतो. त्यांच्या कष्टाने आणि प्रेमाने आमचे जीवन सुखी झाले आहे. मी त्यांच्या प्रयत्नाचे फलित आहे आणि त्यांचा अभिमान बाळगतो.